नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रात संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्री अशी महत्त्वाची पदं भूषवलेल्या शरद पवारांचं कर्तृत्व अरविंद केजरीवाल, अरुंधती रॉय आणि रवीश कुमार यांच्या तुलनेमध्ये तसूभरसुद्धा कमी नाही आहे. खरं तर यांनासुद्धा एखादा RamonMagsaysay किंवा बांगलादेशचे MuhammadYunus यांच्याप्रमाणे नोबेल पुरस्कार मिळायला पाहिजे होता, परंतु या पुरस्कारांच्या नशिबी हा योग दिसत नाही. महाराष्ट्र सरकारकडे मात्र या अत्यंत कर्तृत्ववान नेत्याचं ऋण फेडण्याची संधी चालून आलेली आहे आणि गमतीचा भाग म्हणजे ही संधी निर्माणसुद्धा केलेली आहे महाराष्ट्र सरकारने. शरद पवारांचं सगळं ऋण फेडणं अशक्य आहे, परंतु त्यापैकी साडेआठ कोटीचं ऋण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री DevendraFadnavis निश्चितपणे फेडू शकतात. ही संधी DevendraFadnavis निश्चितपणे हुकवणार नाहीत. अत्यंत चपळाईने ते ही संधी साधतील अशी अपेक्षा आहे. दक्षिण मुंबईतील अत्यंत मोक्याच्या जागी मंत्रालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या YashwantraoChavan प्रतिष्ठानच्या इमारतीबद्दल आपल्याला सगळ्यांनाच ठाऊक असेल. शरद पवार या संस्थेचे तहहयात अध्यक्ष आहेत. त्यांच्या सुकन्या संसदरत्न आणि यशस्वी शेतकरी SupriyaSule या संस्थेच्या कार्याध्यक्ष आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री YashwantraoChavan यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यशवंतराव प्रतिष्ठान या संस्थेला हा तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस चौरस मीटरचा भूखंड दिला होता. या संस्थेची इमारत या भूखंडावर उभी आहे आणि या इमारतीची जी काही थकबाकी महाराष्ट्र सरकारकडे शिल्लक आहे त्याचा आकडा आता कोट्यवधीमध्ये गेलेला आहे. शरद पवारांचं कर्तृत्व अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. गेली अडीच दशकं महाराष्ट्रामध्ये जातीपातीचा विद्वेष निर्माण होऊ नये म्हणून शरद पवार अविश्रांत मेहनत करतायत आणि याच्यासाठी त्यांनी संभाजी ब्रिगेडसारख्या बी ग्रेडी संस्थांना बळ देण्याचं काम केलेलं आहे. आता संभाजी ब्रिगेडचं काम काय हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. शरद पवारांचं कर्तृत्व फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही आहे. अनेकदा ते आपल्या कार्यसीमेची व्याप्ती देशपातळीपर्यंत वाढवतात. पहलगाम हल्ल्यानंतर त्यांनी अशाच प्रकारे त्यांच्या कर्तृत्वसीमेची व्याप्ती वाढवलेली आहे. ते शांतिदूताच्या भूमिकेत शिरलेले आहेत. देशात तेढ वाढू नये म्हणून ते केंद्र सरकारला सल्ला देण्याचं काम करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ते सांगण्याचं काम करतायत की जर तुम्ही पाकिस्तानवर हल्ला केला तर त्याचे किती गंभीर परिणाम होऊ शकतील. देशात दहशतवाद्यांच्या कृपेने कितीही बळी गेले तरी चिडायचं नाही, संयम ढळू द्यायचं नाही, कायम शांत राहायचं, ही Congress ची नीती आहे आणि ही नीती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गळी उतरवण्यासाठी शरद पवार अत्यंत ताकदीने प्रयत्न करतायत.
Sharad Pawar वेळोवेळी अत्यंत मोलाचे आणि दूरदृष्टीवाले सल्ले केंद्र सरकारला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्याचं काम करतात. देशात कायम स्मशान शांतता राहावी म्हणून Sharad Pawar वेळोवेळी जे अथक प्रयत्न करतायत त्या तुलनेत त्यांच्या संस्थेच्या शिरावर जो साडेआठ कोटीचा बोजा आहे तो हलका करायला महाराष्ट्र सरकारला अजिबातच हरकत नाही आहे. महाराष्ट्र सरकारसाठी, मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्यासाठी खरं तर ही सुवर्ण संधी आहे आणि ही संधी हातून निसटू नये म्हणून DevendraFadnavis यांनी चपळाई करावी, त्वरित ही संधी साधावी अशी आमची अत्यंत कळकळीची विनंती आहे. YashwantraoChavan प्रतिष्ठान ही मंत्रालयाच्या अगदी समोरची इमारत. महाराष्ट्राला गेली अनेक दशकं वैचारिक दिशादर्शन करण्याचं काम या इमारतीने केलं. हा जणू महाराष्ट्राचा वैचारिक दीपस्तंभच, जणू मुंबईतला साबरमती आश्रम. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री YashwantraoChavan यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या इमारतीची निर्मिती करण्यात आली. या दिशादर्शनाच्या कार्याबद्दल मुंबई महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये अनेकांना माहिती नसेल, परंतु ज्यांना माहिती नाही आहे हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. इमारतीच्या एकूण क्षेत्रफळापैकी पंधरा टक्के जागेचा वापर वाणिज्य वापरासाठी किंवा उपयोगासाठी व्हावा अशी सरकारची अट होती. म्हणजे पंच्याऐंशी टक्के जी जागा आहे त्या जागेतून स्वर्गीय YashwantraoChavan यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा अशी सरकारची अपेक्षा होती. परंतु Sharad Pawar हे पक्के गांधीवादी आहेत. त्यांनी सविनय कायदेभंग केला आणि ही अट धुडकावून लावली. या अटीला सपशेल पायदळी तुडवलं आणि या इमारतीचं दुकान बनवलं. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर वाचनालय आणि थिएटर आहे. तिथेच फक्त YashwantraoChavan यांच्या विचारांचा दिवा तेवताना दिसतो. इमारतीच्या बाकी भागाबाबत संस्थाचालकांनी केवळ आणि केवळ वाणिज्य विचार केलेला दिसतो. शरद पवारांना साडेतीन जिल्ह्यांचा नेता म्हटलं जातं, परंतु या इमारतीमध्ये European Economic Union, European Business Information Centre या संस्थांना शरद पवारांनी भाडेतत्वावर जागा दिलेल्या आहेत आणि या निमित्ताने आंतरराष्ट्रीय संबंध मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दोन्ही संस्थांकडून लाखो रुपयांच्या भाड्याची वसुली होते. या निमित्ताने देशाच्या अर्थकारणाला मजबूत करण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केलेला दिसतो. या इमारतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सहकार चळवळीला बळ देण्याचा प्रयत्नसुद्धा शरद पवारांनी केलेला दिसतो. कारण या इमारतीमध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचं कार्यालय आहे. या कार्यालयासाठी सुमारे साडेआठ हजार चौरस फूट जागा भाडेतत्वावर दिलेली आहे आणि या बँकेकडून सहकार तत्वावर मजबूत भाडे वसुलीसुद्धा केली जाते. या इमारतीत एक साडेबारा हजार चौरस फुटाचं सभागृहसुद्धा आहे. हे सभागृहसुद्धा भाड्याने दिलं जातं आणि भक्कम भाड्याची वसुली केली जाते. एखाद्या विचारासाठी संस्था हवी, संस्थेसाठी इमारत हवी आणि इमारतीचं भाडंसुद्धा हवं, असा सुज्ञ आणि व्यापारी विचार या इमारतीच्या मागे शरद पवारांनी उभा केलेला आहे. ही इमारत शरद पवारांच्या विचारांचं एक मूर्तिमंत प्रतीक बनलेली आहे. तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस चौरस मीटरचा भूखंड, त्याच्यावर उभी असलेली एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास चौरस मीटर क्षेत्रफळ असलेली इमारत, या क्षेत्रफळापैकी पंधरा टक्के क्षेत्रफळ वाणिज्य वापरासाठी उपयोगात आणण्याची अट आहे. म्हणजे किती? सहा हजार पाचशे सत्तर चौरस मीटर क्षेत्रफळ तुम्ही वाणिज्य वापरासाठी उपयोगात आणू शकता. प्रत्यक्षात वापरलं किती जात आहे? अकरा हजार सहाशे सदतीस चौरस मीटर, म्हणजे तुम्हाला नियमात बसणारं जे दिलं आहे त्याच्या तुलनेने दुप्पट. Sharad Pawar हे पक्के गांधीवादी असल्यामुळे इथे त्यांनी सविनय कायदेभंगसुद्धा केला आहे. सरकारचे जुलमी कायदे आम्ही मानणार नाही असं धोरणसुद्धा संस्थाचालकांनी ठेवलेलं दिसतं. पंधरा टक्क्यांची अट आहे वाणिज्य वापराच्या जागेसाठी, परंतु या अटीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. त्यापेक्षा जास्त जागा जर तुम्हाला वापरायची असेल तर सरकारकडून तुम्हाला पूर्व परवानगी घ्यावी लागते, परंतु Sharad Pawar परवानगी वगैरे घेण्याच्या भानगडीतच पडलेले नाही आहेत. ज्या जागेचा तुम्ही वाणिज्य वापरासाठी वापर करता त्याच्या भाड्यापोटी सरकारला तुम्ही काही रक्कम देणं अपेक्षित असतं. हे भाडं वर्षानुवर्ष थकवलं गेलेलं आहे, हे भाडं भरलंच जात नाही आहे आणि आता थकबाकीची जी रक्कम आहे ती आठ कोटी छप्पन्न लाख सत्याहत्तर हजार आठशे पंच्याहत्तर इतकी झालेली आहे. म्हणजे साडेआठ कोटी रुपये थकवण्यात आलेले आहेत आणि ही रक्कम सरकार दरबारी जमा करण्याचा क्षुद्र विचार शरद पवारांच्या मनाला शिवतसुद्धा नाही आहे. आणि ही रक्कम वसूल करण्यासाठी आता सरकारने पावलं उचललेली आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी थेट नोटीस बजावलेली आहे. ही जी काही माहिती मी तुम्हाला सांगितली आहे, हे जे काही आकडे सांगितले आहेत ते काही हवेतून आलेले नाही आहेत. माहितीच्या अधिकाराखाली मिळवलेले हे सगळे आकडे आहेत. सरकारने दिलेली ही अधिकृत माहिती आहे. ज्येष्ठ विधिज्ञ वीरेंद्र इचलकरंजीकर यासाठी गेली अनेक वर्ष पाठपुरावा करतायत आणि या प्रकरणी सरकारकडे त्यांनी कायदेशीर पाठपुरावा केलेला आहे. ही रक्कम वसूल केली जावी म्हणून त्यांनी कायदेशीर नोटीस बजावलेली आहे. खरं तर शरद पवारांसारखा पूर्णपणे राष्ट्र आणि महाराष्ट्र समर्पित नेता या संस्थेचा अध्यक्ष आहे, तरीसुद्धा जिल्हाधिकारी या संस्था चालकांकडून साडेआठ कोटी मागण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर त्यांना लाज वाटली पाहिजे. हा अक्षम्य अपराध त्यांच्याकडून घडलेला आहे आणि याची भरपाई मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनीच केली पाहिजे. त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली पाहिजे आणि या संस्थेला आम्ही अभयदान देतोय असं जाहीर केलं पाहिजे. YashwantraoChavan प्रतिष्ठान या संस्थेला अभयदान देणं जर सरकारच्या नियमात बसत नसेल तर या थकबाकीच्या रकमेचा भरणा सरकारी तिजोरीतून होईल या पर्यायावर सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी विचार करायला अजिबात हरकत नाही आहे. भविष्यात सुद्धा या संस्थेकडून, या इमारतीकडून कोणत्याही प्रकारे भाडेपट्ट्याची वसुली होणार नाही आणि या इमारतीचा वापर किती पैसे कमवण्यासाठी केला जातो इथे सुद्धा अधिकारी लक्ष देणार नाहीत. याकडे मुख्यमंत्री महोदयांनी जातीने लक्ष देण्याची गरज आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे. शरद पवारांसारखा नेता शतकातून एकदाच जन्माला येतो आणि त्यांचं ऋण फेडण्याची संधीसुद्धा शतकातून एखाद्या मुख्यमंत्र्यालाच मिळते. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय.
या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या संपूर्ण विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून व्यक्त व्हा. शरद पवारांच्या कर्तृत्वाबद्दल, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान या संस्थेच्या कामकाजाबद्दल तुमच्याकडे जर काही वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.